नमस्कार मंडळी, मनीषाच किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपल्याला बनवायचं आहे पालकचं गरगटं. रोज रोज आमटी डाळ हे सगळं खाऊन आपल्याला कंटाळा येतो, मग जरा काहीतरी वेगळं असलं ना तर खूप छान येते, छान वाटतं, मजा येते. तर आज आपल्याला काय करायचं आहे, पालकचं गरगटं करायचं आहे. तर पालक मी स्वच्छ पालकाची पानं पानं काढून स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि पालक मी कुकरमध्ये शिजवणार आहे, कारण पालक जास्त आहे. तर बघा, फक्त पानं पानं काढलेले आहेत, पालक स्वच्छ धुवून कुकरमध्ये घातलेला आहे मी, म्हणजे शिजायला कसं जरा बरं पडेल. आणि कडधान्य जे सगळ्या प्रकारचे जे कडधान्य आहेत तर सगळे मी भिजत घातले होते, जवळजवळ पाव किलोला थोडं जास्तच आहे ते. तर ते सगळं भिजलेलं कडधान्य जे आहे ते आता कुकरमध्ये पालकाबरोबर घातलेलं आहे. आणि इकडे हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, हिरव्या मिरच्या पण उभ्या कापून घेतलेल्या आहेत, म्हणजे ह्याचा हिरव्या मिरचीचा जो स्वाद आहे तो चांगला पालकामध्ये उतरला जातो, म्हणून मग हिरव्या मिरच्या ज्या आहेत त्या उभ्या कापून घेतलेल्या आहेत आणि जास्त घेतलेल्या आहेत, सात आठ घेतलेले आहेत. आणि त्याचा अर्क जो आहे तो त्याच्यामध्ये उतरतो. तर एक चिमूटभर हळद घातलेली आहे, चवीनुसार मीठ एकदमच इकडे घालून घेतलेलं आहे, नंतर आता आपल्याला घालायचं नाही आहे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, याच्यामध्ये कांदा घालायचा आहे, टमाटर घालायचं आहे. तर इकडे हळदसुद्धा घालून घेणार आहे मी. तर हळद घातलेली आहे अर्धा चमचा. सगळं घातलं ना तर पालक कसा छानसा शिजतो, एक जीव होतो सगळं आणि टेस्टसुद्धा खूप छान लागते. तर मी मोठा टमाटर एक कापून घेतलेला आहे, बारीक कापलेला आहे, तो घातलेला आहे. आणि आता कांदासुद्धा मी याच्यामध्येच घालणार आहे. तर मोठा कांदाही घातलेला आहे, म्हणजे कांदा, टमाटर, हिरवी मिरची हे सगळं शिजलं जाईल. कडधान्य जे घातलेले आहे ते कडधान्यसुद्धा. आणि आठ ते दहा लसणाच्या कळ्या आहेत, अख्ख्या लसणाच्या कळ्या आहेत, अजिबात त्याला मी खलबत्त्यामध्ये चेचलेलं वगैरे नाही आहे, अशाच घातलेल्या आहेत. फक्त आपल्याला त्याच्यामध्ये सगळा अर्क उतरवायचा आहे. आणि कुकरला आता तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर तीन ते चार शिट्ट्या आपल्या कुकरला इकडे होऊ देत. तोपर्यंत आपण काय करूया, ह्याच्यासाठी लागणारं जे वाटण आहे तर ते करूया. तर इकडे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि आलं आणि हिरवी मिरची, आपल्याला हे हिरवी मिरचीवरती बनवायचं आहे. कढीपत्ताची पानं घेतलेली आहेत, दहा पंधरा कढीपत्ताची पानं घेतलेली आहेत आणि लसणाच्या कळ्या एक दहा पंधरा लसणाच्या कळ्या घेतलेल्या आहेत आणि जिरेसुद्धा घातलेले आहेत मी, एक चमचाभर जिरे. आणि अजिबात आपल्याला पाणी नाही घालायचं आहे, हे वाटून घ्यायचं आहे. तोपर्यंत इकडे कुकरला शिट्ट्यासुद्धा झालेल्या आहेत बघा. पालक बघा छान शिजलेलं आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, रवीने आपल्याला काय करायचं आहे, हा पालक चांगला एकजीव करून घ्यायचा आहे. पालकाची जी मोठी मोठी पानं आहेत, कडधान्य आहे, हे सगळं आपल्याला रवीने काय करायचं आहे, थोडं ढवळून घ्यायचं आहे. जशा प्रकारे आपण ताक घोसळतो ना, त्याच प्रकारे आपल्याला काय करायचं आहे, हे सगळं घोसळून घ्यायचं आहे. छानसं झालं पाहिजे, एकत्र एकजीव झालं पाहिजे.
तर हे सगळं कुकरमध्येच मी करून घेते. फोडणी घातल्यानंतर मग मी एका भांड्यामध्ये पातेल्यामध्ये ओतणार आहे. तर बघा पालक आपलं छान शिजलेलं आहे, एक जीव झालेला आहे. आणि इकडे मिक्सरला वाटण जे आहे ते सुद्धा केलेलं आहे मी. आणि शेंगदाण्याचा जाडसर कूट जो आहे तर तो सुद्धा मी चांगला चार ते पाच चमचे घातलेला आहे. ओलं खोबरंसुद्धा घालून घेतलेलं आहे. ओलं खोबरं जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घाला, नाही घातलं तरी चालेल, काही हरकत नाही. आणि बघा एकजीव आपल्या पालक झालेलं आहे. पालक जे गरगटे जे आहे ते अशा पद्धतीने केल्यानंतर खरंच खूप टेस्टी लागतं, अप्रतिम लागतं आणि तोंडाला एक वेगळ्याच प्रकारची चव येते. तुम्ही हे भाकरीबरोबर, भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता, चपातीबरोबर खाऊ शकता. तर आता आपण काय करूया, इकडे फोडणीसाठी मी पॅन ठेवलेलं आहे आणि तेल घातलेलं आहे. तेल काय करूया आपण चांगलं तापवूया आणि त्याच्यामध्ये बघा हे जे वाटण केलेलं आहे, वाटण म्हणजे अजिबात आपण पाणी घातलेलं नाही आहे. हिरवी मिरची, आलं, लसूण हे सगळं घेतलेलं आहे. तर चिमूटभर हिंग घालते. तेल तापल्यानंतर चिमूटभर हिंग घातलेलं आहे मी. हिंग आपला चांगला फुलला पाहिजे. त्याच्यानंतर थोडीशी राई घातलेली आहे, थोडेसे जिरेसुद्धा आपल्याला आता घालायचे आहेत. जिरेसुद्धा थोडे आपण घालून राई जिरे हे चांगलं फुललं पाहिजे. गॅसची फ्लेम अगदीच बारीक केलेली आहे मी. आणि जी भरड केली होती तर ती आपण घालून घेतलेली आहे. जी हिरवी मिरची, आलं, लसूण जे होतं ते चांगलं फोडणीमध्ये आपल्याला काय करायचं आहे, छानसं परतून घ्यायचं आहे. तर ते सगळंच घालून घेतलेलं आहे बघा मी. आणि छानशी हिरवी मिरची, आलं, लसूण, कढीपत्ता, जिरे, राई हे सगळं आपलं छानसं बघा ब्राऊन कलरवरती आपलं चांगली फोडणी झालेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, याच्यामध्ये थोडी हळदसुद्धा आता घालायची आहे. म्हणजे कसं आपल्या पालकचं जे गरगट आहे त्याला कलर चांगला येईल म्हणून आपण हळदसुद्धा घालायची आहे. गॅसची फ्लेम बघा अगदीच बारीक आहे, त्यामुळे काय होणार आहे, मसाला आपला करपणार नाही आहे. छानशी फोडणी आपली कुरकुरीत अशी झालेली आहे. आणि आता आपण काय करूया, जे पालकचं पालक जे आपण ढवळून ठेवलेलं आहे, एकच जीव करून ठेवलेलं आहे कुकरमध्ये, तर आता हे आपण फोडणी काय करूया, त्या कुकरमध्ये आपल्याला आता ओतायचे आहे. थोडी थंड होऊनच ओतायची, नाहीतर मग अंगावरती यायची शक्यता असते. तर बघा थंड झालेलं आहे आणि हळू एकदम हळूमध्ये आपण काय करायचं आहे, त्याच्यामध्ये फोडणी पूर्ण ओतून घ्यायची आहे. मीठ वगैरे तर आपण चवीनुसार ऑलरेडी घातलेलं आहे. तर बघा पालकला आपल्या कलर किती सुंदर येतो. तुम्हाला जर हिरवी मिरची जास्त आवडत नसेल तर तुम्ही लाल मिरची पावडर किंवा कोल्हापुरी मसाला जो आहे तो सुद्धा घालू शकता. आणि पालक बघा आता आपल्या पालकाला फक्त एक उकळी आली ना, आपलं पालकाचं गरगट जे आहे ते तयार आहे. तुम्ही ह्याला घट्ट किंवा पातळ असं तुम्ही तुमच्या हिशोबाने करू शकता. तर मी जास्त घट्ट नाही केलेलं आहे, थोडं पातळच केलेलं आहे.
आता परत आपल्याला काय करायचं, एक उकळी आणण्यासाठी मी परत ठेवलेलं आहे आणि आता दुसऱ्या भांड्यामध्ये हे ओतून घेतलेलं आहे मी, कारण मला कुकर लागणार आहे भात वगैरे लावण्यासाठी, म्हणून मग मी एका पातेल्यामध्ये काढलेलं आहे आणि छानशी उकळी आलेली आहे. तर आता मी वाटीमध्ये बघा हे पालकचं गरगट जे आहे ते बघा किती छान दिसतंय आणि एक वेगळी टेस्ट, वेगळी चव. तर ताट आता मी वाढून घेतलेलं आहे. ताटामध्ये मी शेंगदाण्याची चटणी, कढीपत्ताची चटणी, कोशिंबीर, काकडी जी गावाकडून मी आणली होती, पांढरा भात आणि नाचणीची भाकरी घेतलेली आहे आणि गरगटं घेतलेले आहे. कसं वाटलं मग नक्की सांगा. चला तर मग.